नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची जयंती सिडको येथील वसंतराव नाईक पुतळ्याजवळ साजरी करण्यात आली. यावेळी प्रमोद राठोड, राजाराम राठोड, राजपाल राठोड, कृष्णा राठोड, बाबूराव राठोड, विजय राठोड, रोहिदास जाधव, अर्जुन राठोड, राकेश पवार, प्राध्यापक मुरलीधर राठोड व प्राध्यापक माणिक राठोड यांची उपस्थिती होती.
तारी सरीको संत छेई जग माई भाया, भूल कोनी कोण हमरे देश छाया। सेवालाल एकच नंबर, मारू एकच नंबर, सेवालाल एकच नंबर। चला सर, परत एकदा। आणि नगरसेवक सर कमलाकर भाऊ जगताप, आपलं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि परत एकदा। लाल मारो पोहरागडेरो भाया, भूल कोनी कोण हमारे देश छाया। सेवालाल एकच नंबर, मारू भैया एकच नंबर, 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 सेवालाल एकच नंबर, सेवा।
पांढरे वादळ, छत्रपती संभाजीनगर, रामराज्य युवा प्रतिष्ठानचे आयोजक सन्माननीय अर्जुन भाऊ राठोड यांच्या संकल्पनेतून सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी. युवराज भाई आडे, आपलं सुद्धा आता हार्दिक हार्दिक स्वागत सर. आणि सुंदर संगीत खास आपल्या समोर आता आणि आजी एका मस्त जयंतीरो माहोल आपण तयार करायचं. हो, क्या बात है! उनकी यारी रे उतरे आयो बसंत, क्या बात है! वा रे वा बंजारा! दीपालीताई मिसाळ या ठिकाणी
डॉक्टर
शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या रक्तदान या ठिकाणी करत आहेत. दीपालीताईंचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
साहेबांचा.
बोला, प्रश्न करा. मी बोलतो. 2 मिनिट थांबा. बोला, प्रश्न करा.
सर, 111व्या जयंतीनिमित्त वसंतराव नाईक साहेबांनी जे कार्य केलेले आहे, युवकांनी काय प्रेरणा घ्यायला पाहिजे त्यांच्यापासून?
आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी फुलसिंग नाईक, राहणार गवली, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, त्यांनी त्या कार्यामध्ये इयत्ता चौथीपर्यंत चोंडी येथे पैदल जाऊन त्या काळात त्यांनी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर दहावीला शिक्षण कोशटवार विद्यालय पुसद येथे शिकले आणि नंतर त्यांनी LLB केलं. नंतर काही वेळ त्यांनी प्रॅक्टिस केली. नंतर ते नगराध्यक्ष झाले. नंतर भावी तेव्हा MPमध्ये ते मिनिस्टर झाले. त्याच्यानंतर सतत 11.5 वर्ष महाराष्ट्राला भटके विमुक्त आणि मागासवर्गीयमधून जे मुख्यमंत्री मिळाले ते दैवरूपी श्री वसंतरावजी नाईक हे आपल्या महाराष्ट्राला मिळालेले एक वरदान आहे. त्यांनी हरित क्रांती कशी घडवून आणली, तेव्हा लोकांना काम, श्रमदान आणि तेव्हा 1972मध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये जेव्हा दुष्काळ पडलं तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं, कुठे पुण्या येथे जर एक शनिवार पेठेमध्ये जर या महाराष्ट्राला अन्नधान्यातून मुक्त करणार नाही तर मी वसंतराव फुलसिंग नाईक शनिवार वाडा येथे सर्वांसमोर फाशी द्या मला, असं त्यांनी सांगितलं. असे एकमेव मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळालेले, त्यांच्यामुळे सर्व समाजाला मागासवर्गीय, फक्त एकट्या बंजारा समाजाचे नेते नव्हते ते, सर्व मागासवर्गीयचे, सर्व मराठ्यांचे, सर्व इतर जाती धर्माचे लोक नेते होते. त्यामुळे आज महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम, जे कापूस एकाधिकार होता, जे रोड जे कामाचे होते, त्यांना मिळेल त्याला काम मिळत होतं. शिक्षणाचं सुद्धा त्यांना तेव्हा शिष्यवृत्ती मंजूर केली. आजच्या काळात काय होते, आज मागासवर्गीयाला काय मिळते, आज काम मिळते का? बेरोजगारी कुठे गेली? शेतकरी हा माझा सुखी समृद्धी झाला पाहिजे, शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे. त्यांच्यावेळेस शेतकरी हा कारखानदार झाला. कन्नड विभागामध्ये पैठणला इसापूर धरण त्यांनी स्वतः त्यावेळेस इंदिराजी गांधी, नंतर पंडित नेहरू, त्यांच्यासोबत जवाहरलाल दर्डा यांच्यासोबत त्यांनी कितीतरी कार्य केले, तरी त्यांनी महाराष्ट्रामध्ये एवढी जडणघडण केली. तसे महाराष्ट्रात नेते मिळणे फार अवघड आहे. त्यामुळं आज काळात वसंतराव नाईकांचा आज आम्ही विजय करतो. वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा, औरंगाबाद संभाजी.
तुमचं नाव सांगा आणि
रुपालीताई.
शहर अध्यक्ष, वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी संघटना मागासवर्गीय
दीपालीताई मिसाळ या ठिकाणी
उपाध्यक्ष, डॉक्टर
शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या या ठिकाणी उपस्थित आहे.
डॉक्टर
त्या सुद्धा या ठिकाणी करत आहेत. दीपालीताईंचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत.
वसंतराव नाईक साहेबांचा.